आज वणीतील सर्व हिंदुत्ववादी संघटना म्हणून धरणे आंदोलनाच्या माध्यमातून रामनवमी समितीने या उपविभागीय अधिकाऱ्याला निवेदन दिलं, जे मुख्यमंत्र्यांना पाठवायचं आहे. मुख्यमंत्र्यांना पाठवणारं निवेदन एस डी ओच्या माध्यमातून आम्ही पाठवलेलं आहे. या धरणे आंदोलनाचं आज सगळ्यांना माहिती आहे. अकरा तारखेला ज्या वणीमध्ये गोहत्या झाली, आमच्या गायीचे दोन शिर कापून, गोमातेचे शिर कापून रस्त्यावर ठेवलं आणि कितीतरी किलो मांस हे जेसीबीने साईडला करावं लागलं. हे अतिशय दुःख निंदनीय गोष्ट आहे. या निंदनीय गोष्ट संदर्भात अनेकदा या पोलीस विभागाला, एस पी साहेबांना आणि डी वाय एस पी साहेबांना मी निवेदन दिलं. तुम्हाला सांगू इच्छितो, सत्तावीस डिसेंबरला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं की वणीमध्ये चुकीचे कामं होत आहे. वणीमध्ये चुकीच्या कामाच्या माध्यमातून एक दिवस मोठा इश्यू व्हायला, एक दिवस मोठा प्रकरण व्हायला वेळ लागणार नाही. त्यानंतर त्यांनी ते प्रकरण थांबवलं नाही, सात दिवसाची वेळ दिली. सात दिवसाची वेळ दिल्यानंतर आम्ही पुन्हा स्वाक्षरी अभियान केलं आणि स्वाक्षरी अभियान करून आम्ही नऊ जानेवारीला एस पी साहेबांना भेटलो. एस पी साहेबांना नऊ जानेवारीला भेटल्यानंतर त्यांना प्रत्येक गोष्टीचं प्रूफ दिलं. मटका कसा चालतो, गो गो हत्या कशी होते आणि गो आमच्या गोमातेचं चोरी कशी होते, वणीतल्या अवैध धंद्या संदर्भात, ते रेती तस्करी असो, कोळसा तस्करी असो, या संदर्भात एस पी साहेबांना व्हिडिओ सहित आम्ही माहिती दिली आणि आम्ही तुम्हाला त्यांना सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी तात्काळ बंद करा, परंतु त्यांनी कुठलंही पुन्हा पाऊल उचललं नाही. आणि जेव्हा आम्ही आमच्या शिर्डी इथे अधिवेशनाला जात असताना अकरा तारखेला फोन आला की गोमातेचे दोन शिर रस्त्यावर पडलेले आहे, ते अतिशय दुःख वाटलं. आमचे सगळे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने तडपून होते, पण या वणी शहराची परंपरा आहे, शांततेचा मार्ग आम्ही स्वीकारतो, वणीमध्ये कुठल्याही जातीय वाद होऊ देत नाही. म्हणून आम्ही या संदर्भात तुम्हाला पुन्हा मुख्यमंत्र्यांना आणि एस पी साहेबांना सांगितलं आहे की होणारा वाद तर आज थांबला आहे, परंतु गोहत्या थांबली नाही, वणीतले धंदे थांबले नाही. पुन्हा असंच होत राहिलं तर एका दिवशी उग्रवाद निर्माण व्हायला चालणार नाही. म्हणून याला सर्वस्वी कारणीभूत आम्ही या पोलीस प्रशासनाच्या दोन्ही ठाणेदाराला ठरवलेलं आहे, कारण त्या ठाणेदारांच्या माध्यमातूनच वणीची सुरक्षितता चालत असते. गाड्या कुठून जावं, गाड्या कोणत्या सोडावं, गांत्या गाड्या सोडावं की नाही, अवैध धंदे झाले पाहिजे की नाही झाले पाहिजे, वरिष्ठ अधिकाऱ्यांना काही माहीत नाही राहत. एस पी साहेबांना मी चर्चा करत असताना मला जाणीव झाली का एस पी साहेबांना वणी शहरामध्ये चालणाऱ्या अवैध धंद्याबाबत कुठलीही माहिती नाही. एस पी साहेबांचा कुठलाही इथे वाद नाही. एस डी पी ओ साहेबांना सुद्धा अंधारात ठेवून हे दोन्ही अधिकारी लाखो रुपयामध्ये लाखोची माया जमवण्याचं काम करतो. तीन वर्षासाठी नोकरीवर येतात, अवैध धंदे उभे करतात, ॲक्सिडेंटच्या माध्यमातून आमचे नातेवाईक मेल्या जातात, आमचे कार्यकर्त्यांच्या घरी दुःखद निधन होतं आणि तो भोग आम्हाला भोगावं लागतं. हे तीन वर्ष पैसे जमा करून लाखोची माया घेऊन वणीतून निघून जातात. म्हणून आज आमची मागणी केली आहे की या दोन्ही ठाणेदाराची तुरंत बदली करावी. आम्ही पुन्हा यांना आम्ही दहा पंधरा दिवसाचा वेळ देतो, नाहीतर आम्ही पुन्हा तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याला पूर्ण पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हेच या निवेदनामध्ये मी सांगितलेलं आहे. धन्यवाद.